तुम्हाला 2000 रुपये रिटर्न मिळतील, अन्यथा ते कॉमेंट्री बॉक्समध्ये जमा राहतील.
वळा 51 वळा
संजय शेठ जाधव भलेगाव स्टेज जवळ्या, तुम्हाला प्रवीण शेठ शोधतात बोनिवलीचे.
सोडा, 51च्या गाड्या सोडा.
बघा 2000 भरले तरच तुम्हाला निकाल मिळेल, नाही तर मिळणार नाहीये, याची नोंद घ्या.
सुटला 51 सुटला आणि 51 मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे 9 जणात. कोण होतो 91 बैलगाडी मालक सीमेला पात्र. इकडा दोघात लढा चालू आहे, पलीकडा सुंदर असे गाडी बोलतोय,
योगी आणि बादलची गाडी.
बादलची गाडी
अतिशय सुंदर
टाकून घ्या. मगाचा निकाल बघा, सामना 48 ना, 7 आणि 5 दोघांना निकाल द्या. नंबर टेकर आबाकडे या, नंबर टाकून घ्या.
वळा
या भगवान शेठ धुले विद्यमान सचिव.
52 वळा या मैदानातला.
हा वैभव.